आजच्या दिवसाच्या पेंड्या बांधायच्या राहिल्या होत्या, झाल्या पेंड्या. हे काय आ, एक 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 यायलेत. माझी झाले थोडंसं राहिलं तर आठ दहा पेंड्या. हिनं रडायला लागली अं, म्हणून बसलोय मी. <coughs> तुमची अं, वहिनीची पातच घेऊन आलोय मी. माझी असं ॲक्च्युली माझं केव्हा झालंय तिचं बांधायलोय. आणि अं, खूप साऱ्या कमेंट आल्या की अं, दादा पोलीस कंप्लेंट कर की, पोलीस कंप्लेंट का करना तू, का जात नाही आहे, <coughs> कशामुळं तू असा गप बसायला, जा की त्या तो लोकांवरती कंप्लेंट दे, असं तसं खूप साऱ्या कमेंट आल्या. <coughs> ज्या दिवशी भांडणं झाले त्या दिवशीच मी पोलीस कंप्लेंट द्यायला निघालो. आणि अं, गावात आमच्या शेजार गावातच पोलीस पाटील राहतात, त्यांना कळवलं असेल कोणी की मग लगेच त्यांनी अं, बोलावून घेतलं. अं, गेलो त्यांच्याजवळ, त्यांना सांगितलं बाबा किस्सा असा असा झालाय, मी नव्हतो म्हटलं घरी, मी कामावर अं, गेलेलो आणि बायकोला शिवीगाळ केल्या म्हटलं दारू पिऊन, आणि सारखंच तिच्या अंगावरती मी जेव्हा पण घरी नसतोय तेव्हा तसाच करतोय. आणि त्याची बायको कसं की सोडून गेलेली आहे ना त्याला, मग त्यामुळं त्या अशा कारणांमुळंच त्या बाईची तरी काही चूक नाही, हा असा पिऊन अं, असा करतोय म्हणूनच ना. नाहीतर कोणत्या बाई बाईला वाटतं की बापा आपली लेकरं घेऊन नवऱ्यापासून दूर जावे म्हणून. <coughs> हा तिला असाच पिऊन त्रास देतोय म्हणून ती गेलेली आहे. गेली म्हणजे असं पण काही ती रुसून रागवून अं, गेली नव्हतीच म्हणा, याच्या पिण्यानं कंटाळून आणि ती गेली. आपल्याला त्यांच्या विषयावरती काय आपल्याला पर्सनल मॅटरवरती आपल्याला बोलायचा संबंध नाही, आपण कोण ते कोण. <coughs> मग मी सांगितलं पोलीस पाटलांना की बाबा दारू पिऊन जेव्हा तेव्हा हा बाईला असंच अं, शिवीगाळ करतो, भांडणं करतो. आणि अं, कारण विचारायला गेलो मी की बाबा काय संबंध म्हणून तो शिवीगाळ केला विनाकारण कशासाठी. <coughs> मग अं, त्यांनी म्हटलं की नाही एवढ्या बारी अं, राहू द्या, नेक्स्ट टाईम कधी असं की नेक्स्ट टाईम असं कधी झालं तर मग तुम्ही कंप्लेंट द्या, मग आम्ही तुम्हाला अडवणार नाही, असं त्यांनी म्हटलं.
भांडा की तार भांडा की
त्यामुळं आम्ही केली नाही. तरी अं, हिनं कसं की म्हणत होती करायचं करायचं म्हणून.
तार भांडा की मम्मी
<coughs> आली बांधून बस या. मग अं, तिला म्हटलं बघू म्हटलं एकदा,
तार हे की काही पप्पा पप्पा मम्मी हे
की सगळे लोक म्हणायला लागले ते पोलीस काय दोन्हीकडल्या पण बाजू घेणार. आणि
पप्पा ते भाजणी
हाय कायदा हाय, खूप काही श करू शकलो असतो म्हणा, पण केलं नाही. एकदा म्हटलं बघावं, लास्ट तो हा होता तो असं दुखतंय र.
इथं लागलं इथं
ते चावलेलं सुजलंय ना, सूज आली आहे त्याला,
कचर मला जाईल ती कागद बाबा.
नरड पण सुजलंय. म्हणजे हा भाग आहे ना इथून असा हे असा सुजलाय असा आणि दुखायलाय. विष विषारी आहे ना तो, प्रत्येक वेळी कोणाला पण चावतो ना.
कुत्रा असो.
रेबीज झालेला कुत्रा आहे तो. <coughs> मग त्यामुळं ते दुखतंय, मग त्यामुळं आम्ही कंप्लेंट केली नाही. आणि काही जण अजून पण एवढं सांगून पण म्हणतात की दादा भांडणाचं कारण काय? कारणच ते आहे की त्यानं पिऊन शिवीगाळ विनाकारणच तुमच्या वहिनीला करत होता. विचारायला गेलो की त्यांनी सगळ्यांनी मिळून अंगावरच पडले आमच्या, आणि त्यात झालं हे सर्व. <coughs> कालपासून खोकला पण लय लागलाय मला. झालं आज लास्ट पेंड्या राहिल्या होत्या तिथं थोड्याशा <coughs> बांधून घेतल्या.
मारे सव्वा जावा ना फुकट हाऊस कर
<coughs> बस काय होत, बस काय होत आहे तो
मन का सोडा ना.
हमेन बी के देरो चालो.
मग तो जातो बापू मन काय सोड दे. मार साहेब थांबले एकदा दवाखान्यात गेले ना.
<coughs> काय रडायली ही, मला बांधू पण देईना ना, काय करना.
काय होगोच?
जवळ येतीन रडती. काही जण अजून म्हणतात की कारणच काय आहे भांडणाचं, तुम्ही केस का केली नाही म्हणतात. का केली नाही केस? <coughs>
तुझं तर भाऊ आहे ते, माझा भाऊ आहे, राहू दे एवढ्या वेळेस. कुत्रा.
भावापेक्षा जास्त मानत होतो त्याला मी, भावापेक्षाही जास्त जीव लावत होतो. कोण कोणाचं नसतंय इथं, सख्खी आपले नसत्यात, तो तर परका होता. आणि शेवटी परक्याची जाणीव करून दिला. लय ज्या माणसानं तुमच्या वहिनीवरती हात उचलला ना त्याला लय मान सन्मान देतो होतो मी, भावापेक्षा जास्त जीव लावत होतो त्याला मी. <coughs> कधीच त्याचं मी मन दुखावलं नव्हतं किंवा काय नाही. त्या माणसानं पळत येऊन गडबडीनं पहिलं तो आल्या आल्या तुमच्या वहिनीच्या अंगावरती नाही पडला किंवा माझ्या अंगावर नाही पडला, तो आला त्याच्याच पोराला मारला त्यानं, की दारू पिऊन त्यानं शिवीगाळ केलती ना ज्या माणसानं, त्याला मारलं त्यांनी पहिला आल्या आल्या. आणि मग त्याच माणसानं ज्याला मी भाव भाऊ नाही जीव मानत होतो, त्या माणसानंच हिचे केस पकडून वडायला लागला. त्याच्या बायकान लेक पोरीन ते चौ चार पाच, आणि ते कसं की त्यांचं वय खूप आहे ना, माझ्या वयाचा तो बेवडा होता, मग त्याचा बाप <coughs> कसा असेल, यंग सगळे होते. आणि आमची कसं लहान लहान लेकरं, एकटे पडलो आम्ही. <coughs> देव बघत असतोय.
देव ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला देत असतोय. आम्ही हे देवावरती सोडलंय की बाबा देवा, हे आमच्यावरती जे अत्याचार झालाय विनाकारण, त्याचं फळ तूच त्यांना देऊन टाक. आम्ही काय नाही बोलणार, तूच त्यांना देऊन टाक. <coughs> भांडणाचा व्हिडिओ अपलोड करायला मला एक मिनिट लागला नसता, पण त्याला एक
ए तन तू जा लाईन सोडणे पडे तो.
एका वेळी एका काळची वाट बघतोय मी आणि त्यावेळेसच मग तो अपलोड करणार मी. <coughs>
भान किती म्हणा.
अब काही को आन बेशेवाळी.
केर बांध.
<coughs> गाढवावानी तर आवाज काढायली. बस. उद्या या की रोज, उद्या या की रोज सवारच जावाळचा आणि का आज जावाळ येते आपण.
एक चालू ना.
<coughs> सरक र. ह्यानं रडवली हिला, नाहीतर उग माझं गप काम करत होतो मी.
चालतील ईशा.
हा, आता नको पुळका दाखवू, आता जाऊन बांध. उठ उठ उठ, जा बांध. आता एवढा वेळ सांभाळलाय ना मी, मी सांभाळणार आता तिला. माझ्यापाशीच बसणार आहे का नाही पिल्लू? पप्पी दे, वर तोंड कर. I love you my बच्चा, माय बच्चा. पापा की परी है वो, माझी परी आहे ना तू. झोपले? नींद आली? नींद आली मेरी बेटी को. सरक रे, लय पुळका दाखवू नको आता. रडवलंय पाक ना, आता पुळका दाखवत बसलाय.